आपल्या भावाने आणलेली गाडी एकदम ब्रँड न्यू, तर पाहायला जाणं विषय आहे, तिथं जाणारच ना भाई. चाललो मग मी. अहो नेमका चला ना. हा चलो पब्लिक. हे आपली गँग जमलेले आहे सारे. अतुल भैया ते कोंडे काय करू राहिल कोंडे? इकडे बघ
काय?
काय खातो. दाखव मग द्या बा. काय करशील?
मम्मी सांग ना.
अरे
सांग ना.
अरे बापरे, अरे बस झालं बस झाला. मी खाऊ का? बरं झालं, बाय बाय कर. हे आपले अतुल भाई आलेले आहेत.
10 रुपये द्या नका देऊ.
हे आपले संभा काका. नमस्कार मित्रांनो, पहा तुम्हाला नमस्कार केला. हे आपले भाईने गाडी आणली युनिकॉर्न. हे आपला अनिकेत भैया
रवी देवा मला आता मला इकडं द्या.
पहा कसा छाती फुगून चाललो तोय.
मला हेच करा आणि तेच करा.
काय स्माईल आहे, काय स्माईल आहे भाईची.
याला की नाही याला.
हे कोण आहे? अरे देवांश. आपल्याला करायची आहे गाडीची पूजा आता.
लावलं किती आता पांडुरंगाच्या एक आलं नाही ते मोबाईलला. आणि आता पांडुरंगाच्या मंदिरात आलो. हे आमचे देवबाप्पा कुठं
देवबाप्पा तुम्ही पाहायला नाही हो.
कुठे कसे दिदी?
ते युट्यूबला आहे, ते काय इंस्टाला आहे का? मग हा युट्यूब नाही, इथं मोबाईल शिवाय, मोबाईल नाही युट्यूब शिवाय.
देवाची आपल्या टाक नाही खाली चांगली.
काय
सकाळ नाना होते सुभाष.
आपली गँग गँग ही पूर्ण गँग राहते. हे पाय नमस्कार म्हणून राहिलेत. यांना हाय टाका कमेंट मध्ये भाई लोक. आपले काका आहे ती. बरं जायचं की नाही आपल्याला?
जायचं जाऊ ना.
नक्की ना?
म्हणजे आता आहे मग थांबलो आम्ही.
बरं जाऊन मग तसं काही नाही. आमच्या ह्याच्यात 3 जण जमते का?
जाऊ बाबा दमा दमा ती गाडी सुरू आहे ना, मला गावात होतो मी तिला.
जाऊ जाऊ.
तिच्यात पेट्रोल नसेल बाबा.
पण आमच्या गाडीचं हे बाबा मायला तिथं गर्दी किती का असन?
काय गर्दीच काय करायचं?
जर लाईट फिट जर धोका दिला ना तर आपला गेम होऊन जाईल.
नाही बॅटरी आहे ना.
चलो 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 चलो, झालेली आहे पूजा सुरू झालेली आहे. हे आपले नाना नाना आज प्युअर खुश झालेले आहेत. कस काय स्माइल, कस काय मित्रांनो? हे पहा
पिनू काका कुठे?
निष्सफळ झाले बोलून घ्या. सौभाग्यम जयंते शनि शांती सर्वमंगलांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
देवा मार्केटिंग हो राहील इकडे बघा. हा ते काय सुरू आहे मग मी कुठं काय म्हणतो.
सर्वदा सर्वकार्येषु नस्ति तेषां मंगलमेषां हृदयस्थो भगवान मंगलायतनो हरिः. हरिद्रव्यं समर्पयामि, ध्यानं समर्पयामि. प्रचोदयात विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथो देवताभ्यो नमः. वंदनम. हातात पाणी घ्यायचं, समोर सोडून द्यायचं. तत्तत्कृष्णार्पणमस्तु. मंगलम भगवान विष्णू मंगलम हरिमंगलम पुंडरीकाक्षे मंगलायतनो हरिः. 11 वेळेस नमस्कार करायचा. सुशांतिरस्तु भवन्ता प्रीतान्नमिष्टायां शुभ पुण्यतिथो. फुलांनी गाडीवर थोडं पाणी शिंपडायचं. लक्ष्मी कुबेर देवता वाहनादि पूजनानि अधिपूर्वं विशेषणम.
ठीक, आपल्या भावानी केलेली पूजा एकदम ओके मध्ये.
लय भारी.
आपली सारी इथं गँग आता इथं गोळा झालेली आहेत. आपले पिन दादा आलेले आहेत.
चांगली चांगली बनव.
मस्त पैकी एकदम पेढे बिडे गोड तोंड झालेलं आहे. नानाने एक सोडून दोन दोन पेढे दिलेले आहेत जिंदगीत कधीच ना.
चल म्हणून
हे पहा तिसरा बी घेतला मी. हे पहा,
बास. जाऊन दे ती घरात ठेवून काही.
हे पहा झाले पेढे वाटलेले आता सारे. आता चहा पेज बारी.
जेवा.
लय गोड आहे. ओके पब्लिक, आपण जाणार आहे आता आपेगावला. आज आहे श्रावण सोमवार आणि महादेवाच्या दर्शनासाठी आपण आपली बुलेट RX घेऊन जाणार आहे महादेवाच्या दर्शनासाठी आपेगावला. तर मी आता डायरेक्ट तुम्हाला तिथं गेल्यावरच भेटणार आहे. तर आपण आता चाललेलो आहे, निघलेलो आहे घरून. हा तिथं गेल्यावरच तुम्हाला दाखवतो तिथं कसं काय कसं काय. पब्लिक आपण आलेलो आहे आता इथं. हे पहा मंदिर. चला आपण जाऊ. अतुल भाई आपली सारी गँगच आलेली पूर्ण.
हे का माऊली
म्हणजे हे पहा मंदिर महादेवाचं. हे योगेश भाई आपली. चला ना, काय झालं?
आम्हाला घे ना, मला
हे काय आपले आपले हे पण आलेत आपले काका. चला मित्रांनो आता वर जाऊ मस्तपैकी एक्सप्लोअर करू या मंदिराला पण पूर्ण. हे पहा योगेश कसा वर चढतोय. रिपोर्टर वणीच करू राहिलो बा मी. चल ना,
काय ब्लॉग सुरू केला का?
हा ब्लॉग सुरू आहे. चला मित्रांनो आता वर जाऊ मस्तपैकी. आपली सारी गँग गेलेली वर.
अरे ते खालच वर लाव.
लय लय.
बरं जाऊन मला लाव ना एकदा, जाऊन ये ना मला. हे पहा गण लावून राहिला योगेश.
महादेवच कडून माझा थांब.
हे कर ना, मला लाव ना एकदा, मला जाऊन दे ना. अरे बाप नाकार पडलं.
कर इकडे.
चला चला मित्रांनो मंदिरामध्ये एंट्री करीत आहे आपण आता. महादेवाचे मंदिर आहे.
चलो, हे पूर्ण मंदिर आहे. चला पुढं पुढं चला. सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे इथंच आहे राव.
म्हणून लगे
हा लाईट दाखवला ना. तू ये ना पुढं, तू ये ना. तर मित्रांनो हे पहा महादेवाचं मंदिर आतमधून कसं आहे. फोटो काढू आपण एक. तर पब्लिक ही आपली गँग आलेली आहे गावातली. हे पण भाई आपला गावाची वाट लावणं हॅशटॅग पडन बरं त्याच्यात. चला मित्रांनो इथून बाहेर निघू, भलतं गरमू राहिले इथं, विषय हाड झालेलं आहे काम. आपली गँग कुठे गेली? चला योगेश भाई ते कुठे गेली? नाही इथंच आहे, इथंच आहे. चला इकडे या मित्रांनो. आतमध्ये चालले डायरेक्ट. हे पहा इथं दर्शन घेऊन राहिला आपली काका. हे पहा मित्रांनो आपण पण घेऊ. मी नुसतं व्लॉग करून राहिलो यार, असं नाही करायला पाहिजे. दर्शन घ्या भाऊ. आज पूर्ण देव तुम्हाला दाखवतो कसे.
बरं जास्त टाइम
चला इकडं पण देव मंदिर आहे, इकडं पण जाऊ. हा हे आपले मित्र कसा हसला बघ ना.
इकडे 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 इकडे.
हा
याचे दोन बॅग लागलेत.
दोन बॅग कशाला?
Computer science, NCER college, Pune.
Computer पा डायरेक्ट तिने पत्ता सगळं दिला. कस काय लागले अभ्यास कर
पोरीस नादले बेकार.
पोरीला.
काय चॅनलचं नाव आहे?
Shivam Marathi vlog. Shivam Marathi vlog टाकलं का लगेच येऊन 2 नंबरला येतो. लय झासा लागला होते.
एक गँग ती. अय वाल्या, ब्लॉगिंगचं चॅनल आहे कर.
इकडं पा. हाय हाय हाय. तर मित्रांनो इथं आपण आलेलो आहे आता मस्तपैकी. हे असं लहान आहे मंदिर. चला मित्रांनो तिकडला नजारा दाखवतो. बाई इकडं सारी गँग यार.
यो खालचा नजारा इकडं पेंटिंग. आपण इकडं आलेलो आहे नंदी महाराज आहेत, पाय पडायचं विसरलो, असं नाही करायला पाहिजे. आपण आलेलो आहे आता मंदिर खाली आलेलो आहे. हा थांब ना इकडं दर्शिक जत्राच घेऊ ना. तुम्ही चालले काय लगेच? 5 मिनिटं
चल ना, घे पटकन चल.
आलो आलो, 5च मिनिटं लगेच. हे पहा मित्रांनो, अशा दुकानं लागते इथं. हे पूर्ण पेड्याच्या त्याच्या, हे अशी फराईचं सारं, हे अशी लाइटिंग किती भारी वाटू राहिली पहा ना. आपल्याला तर काही घ्यायचं नाही आता इथून. चला आपण जाऊ घरी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टावरती फॉलो करा आणि एक चांगलीशी कमेंट करा आणि व्हिडिओ शेवट लोक बघा. गेली सारी गाडीवर, आपली नवी गाडी मंदादाने आणलेली,
ए, गाडी तुम्हाला की नाही?
गाडीचा मालक योगेश, हिनी घेतली नाही, यो मालक झाला.
चला संभा बस आपण चल ना.
मित्रांनो आपण चाललेलो आहे, चलो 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 चलो. पब्लिक व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा. अरे मी फक्त काढ रे, मी रे इकडं.
बरं का म्हणे
हा
शेअर करा, शेअर फक्त आवाज बसला.
तो असा हात आणतोय भाया सध्या.
हा.
शेअर करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा.
शरू काकाला दाखला मध्ये याला गाडी भिडी देत जाऊ नका.